माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
आज शार्कची ऑर्डर आहे.
मासा खाऊन डोक्यावर परिणाम झालाय का काय?
का?
आपल्या नदीत शार्क मासा असतो काय?
सुभाषराव, जर बाबड्याला इथं शार्क मासा गावला नाही, मी इथं पुढे देणार, अरबी समुद्रात निघणार आणि धरूनच आणणार. ह्याला म्हणायचं रामभाव.
आणि असा कुठला मासा आहे विना काट्याचा मासा? थप्पा किती मारावेत रामभाऊ?
विना काट्याचा मासा दाखवल्या.
सांगा कुठला मासा आहे?
हा शार्क आहे, एकच कनाट असतो त्याला.
घरी सुकट बोंबील खाणार आणि इथं शार्कची चिलापीची भाषा करणार.
सुभाषराव, माशाचा उगमच सुकट बोंबलीपासून आहे. काय तुमचं नॉलेज?
मला काय वाटते माहितीये का अण्णा, ह्या मोठ्या फळीची सगळ्याची लपडी इथं. आता बरेच दिवस झालं तुम्ही बी गावात रमलाया, तुमचं तर काय नसेल ना?
ए तू ना आबरूच खायला आलाय, आबरूच खायला आलाय माझी.
कसं टेन्शन आलंय तुम्हाला?
करू काय जगून
का काय असं झालंय काय?
पाटील, त्याला मरू द्या.
रामबा मरू द्या, गावचं मर त्याचा पाटाला कोडा, मरू दे त्याला.
होय, झालंय काय तुम्हाला आत्महत्या करायला?
हो सुभाषराव, सुभाषराव त्याला मरू द्या. ह्यो मेला ना, मी तर त्याचा पुतळा उभा करणार आणि खाली मस्तपैकी स्वच्छ सुविचार लिहिणार, दारू प्याला आणि वाया गेला.
का चाललात तुम्ही? आलात म्हणून जरा थांबा ना.
जाऊ का चहा घेऊन माघारी?
वा छान दिसतंय तुझं हे रूप झिजलेलं आणि ते पहा काय.
सरपंच, काय चाललंय तुमचं नेमकं?
माझा दाजी खरं बोलतो आणि त्यामुळे लोकांना झोमत.
आणि हो का, मी जर बोललो ना तर तुम्ही प्रगती कशी करणार?
हा, ती पण खरंच आहे म्हणा. बरं का, आम्ही प्रगती करू न करू, पण तुम्ही जेवढ्या लोकांना नावं ठेवता ना, आज कळलं की तुम्हाला ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने दुनिया नावं ठेवते.
ठेवू दे की नाव, नाव ठेवले मग काय होतंय तवा?
हो का,
चर्चा होणे महत्वाची.
अहो आपण म्हणजे निश्चित कुडप अध्यक्ष आणि पोलीस पाटील सत्तेचे त्याव्या त्यांच्या हातात आहेत आणि त्यांच्या सत्तेचा माज उंबरीच्या आत गेलाय.
पण ही किती चुकीचं आहे सांगा ना.
काय करायचं, नाकिनो आली भांडण मिटावता मिटावता.
चेअरमन मग आज माझ्याकडून तुम्हाला पार्टी संध्याकाळनं.
बोला.
पार्टी?
आज खुश, दिल खुश.
आता अहो संजू शेठ, कधी चहा पाजत नाही तुम्ही राव, आणि आज पार्टी.
आज माझ्या काळजातलं काम झालंय, काळजातलं.
तुझ्या नादी लागून चांगलं व्हायचंय आमचं.
का काय लाबाड केली?
काय म्हणला तू? बाळा मला फक्त या सरपंचाची ह्याच्या मेंबरचे भांडणं लावायचे ते त्याच्यात मदत कर. तुला जेवायला होतं डाब्यावर, ही वय मला जेवायला आणले फुकण्या घालतोय ना आम्हाला इथं जेवायला.
अजून भांडणं लागल्यात का? लागल्यात का?
तुम्ही किती चिडचिड केली बायको पशी तरी बायको तुमची खरंच गुणाची राव. एक नंबर स्वभाव आहे, तुम्हाला फुलात ठेवणारी का नाही तर आमची बायको राव हाय सारखा काच्या आमच्या माग पाचवीला पुजल्या गत.
नाही ना, दोन्हीपेक्षा आपलं बरं आहे म्हणायचं.
हा तुम्ही जावा, तुम्ही जावा, मी बघतो लाईट आली तरी नाही आली तरी.
20 वर्ष झाली लग्नाला, मी कुणाचा थो भरून घेतलं नाही, तिला बोलायला होता वेळ मला.
अगं कोण?
कोण होती ती? हा, हे भूत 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 तिकडे काय चाल, त्याच्यासाठी चाललं होतं काय तुमचं?
कोण नव्हती? तुझ्या डोक्यात फरक पडला काय?
हा, काय फरक पडला काय?
हा
हा, पावडर, सेंट, ही नवीन कोट त्याच्यासाठी वय.
तुझं ए बाळवाड झाली काय तू?
हा, साडी आणली का? साडी आणली का?
अयो.